नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण UPSC, MPSC, SSC सारख्या स्पर्धा परीक्षेतील महत्त्वाचा विषय अर्थशास्त्र या विषयाच्या आज आपण व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण पाहतोय भारतातील राष्ट्रीय उत्पन्नाची मोजमाप. ठीक आहे, ओके. अर्थशास्त्र मुळात हा संकल्पनात्मक विषय आहे, म्हणजे याच्यात जर संकल्पना समजल्या, कन्सेप्ट जर क्लिअर झाल्या तर तुम्हाला अर्थशास्त्र या विषयात काहीच तुम्हाला कठीणाई येणार नाही. बघा, आपण सुरुवात करूया भारतातील राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप. मग भारतातील राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप करत असताना या देशामध्ये काय काय घडलं, ठीक आहे, ओके, कोणी कोणी कशा प्रकारे प्रयत्न केले, कोणी कधी उत्पन्न मोजले आपण पाहणार आहोत. ठीक आहे, ओके. चित्रासहित तुम्हाला हा व्हिडिओ लेक्चर तुम्हाला इथे मिळत आहेत, त्याच्यामुळे तुमच्या पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. बघा, याच्यामध्ये भारतातील राष्ट्रीय उत्पन्नाची मोजमाप, National Income Measurement in India, स्वातंत्र्यपूर्व राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप. भारत देशाला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला. 1947च्या आधी या देशामध्ये या देशाचं उत्पन्न मोजण्यासाठी, ठीक आहे, ओके, कोणी कोणी कशा कशा प्रकारे प्रयत्न केले हे पहिले आपण पाहणार आहोत. ठीक आहे, ओके. मग बघा, स्वातंत्र्याच्या पूर्वी काही प्रमुख अर्थतज्ञांनी राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे प्रयत्न केले. त्यातला पहिलं पाहणार आपण दादाभाई नौरोजी. आता दादाभाई नौरोजी यांचा जन्म 4 सप्टेंबर 1825, त्यांचा मृत्यू 31 जून 1917ला झाला. ठीक आहे, ओके. मग बघू आपण काय म्हणते दादाभाई नौरोजीविषयी. दादाभाई नौरोजी हे पहिले व्यक्ती होते. दादाभाई नौरोजी हे कसे व्यक्ती होते? पहिले व्यक्ती होते. ठीक आहे, ओके. दादाभाई नौरोजी हे पहिले व्यक्ती होते ज्यांनी ज्यांनी भारताचे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा पहिला प्रयत्न केला. त्यांच्या मोजमापानुसार 1867-68मध्ये भारताचे राष्ट्रीय उत्पन्न 340 कोटी रुपये, राष्ट्रीय उत्पन्न 340 कोटी रुपये, तर दरडोई उत्पन्न रुपये 20 इतके होते. त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेचे विभाजन दोन क्षेत्रामध्ये केले. एक क्षेत्र होतं कृषी क्षेत्र व दुसरं क्षेत्र होतं गैर कृषी क्षेत्र. ठीक आहे, ज्याला आपण ॲग्रिकल्चर सेक्टर आणि नॉन ॲग्रिकल्चर सेक्टर असे म्हणतो. ठीक आहे, ओके. मात्र दादाभाईंच्या गणना पद्धतीला वैज्ञानिक मानले जात नाही. बघा, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. याच्यातली एक महत्त्वाची कन्सेप्ट ती आहे दरडोई उत्पन्न. ठीक आहे, ओके. आता तुम्हाला विचार आला असेल, सर, दरडोई उत्पन्न म्हणजेच काय? दरडोई उत्पन्नाला आपण इंग्लिशमध्ये पर कॅपिटल इन्कम म्हणतो, ज्याला आपण जर स्पष्ट जर सांगायचं असेल तर एका व्यक्तीचं उत्पन्न. दरडोई उत्पन्न म्हणजे एका व्यक्तीचं उत्पन्न. मग याला म्हणतात आपण दरडोई उत्पन्न. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की दादाभाई नौरोजी यांनी राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा पहिला प्रयत्न 1867-68मध्ये केला, ज्यांनी देशाचं राष्ट्रीय उत्पन्न 340 कोटी आणि दरडोई उत्पन्न 20 रुपये सांगितलं होतं.
त्यानंतर आपण पाहू दुसरा प्रयत्न. ठीक आहे, ओके. मग दुसऱ्यांदा कोणी प्रयत्न केला? मग आहे विल्यम डिग्बी. विल्यम डिग्बी यांनी 1897-98मध्ये, विल्यम डिग्बी यांनी 1897-98मध्ये भारताचे राष्ट्रीय उत्पन्न 390 कोटी रुपये तर दरडोई उत्पन्न म्हणजे एका व्यक्तीचं उत्पन्न 17 रुपये इतके असल्याचे सांगितले. ओके. फिंडले शिरास, त्यानंतर तिसरा प्रयत्न आहे फिंडले शिरास यांच्या मते 1911मध्ये राष्ट्रीय उत्पन्न 1942 कोटी रुपये तर दरडोई उत्पन्न 80 रुपये इतके होतं. दरडोई म्हणजे पर कॅपिटल इन्कम. त्यानंतर नेक्स्ट पाहू आपण, बघा लक्षात घ्या. नेक्स्ट पाहायचं आहे डॉक्टर VKRV Rao. ठीक आहे, ओके. VKRV Rao, doctor VKRV Rao यांनी 1931-32 या वर्षासाठी राष्ट्रीय उत्पन्न रुपये 1689 कोटी तर दरडोई उत्पन्न म्हणजेच एका व्यक्तीचं उत्पन्न किती 63 रुपये इतके सांगितले. त्यांनी सर्वप्रथम वैज्ञानिक पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्नाची गणना केली. फार फार महत्त्वाचं आहे, म्हणजे एका प्रश्नाचं उत्तरच कव्हर झालं आहे. प्रश्न विचारला आहे इथे, ठीक आहे, ओके, की वैज्ञानिक पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्नाची गणना सर्वप्रथम कोणी केली, म्हणजेच वैज्ञानिक पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्न कोणी मोजल्या देशामध्ये, तर त्याचं उत्तर येते मित्रांनो डॉक्टर VKRV Rao. वैज्ञानिक पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्नाची गणना तसेच राष्ट्रीय उत्पन्न लेखा प्रणालीचे प्रतिपादन सुद्धा त्यांनीच केले आहेत. म्हणून डॉक्टर VKRV Rao यांना राष्ट्रीय लेखा प्रणालीचे काय म्हणतात, जनक म्हणतात, ज्याला आपण इंग्लिशमध्ये father of national income accountant, ज्यांना त्यांचा जन्म 8 जुलै 1908ला तर मृत्यू त्यांचा 25 जुलै 1991ला झाला. त्यानंतरचं आपण पाहतोय, बघा लक्षात घ्या मित्रांनो, त्यानंतरचं पाहतोय RC Desai. RC Desai यांनी 1930-31 साठी, ठीक आहे, ओके, RC Desai यांनी 1930-31 साठी राष्ट्रीय उत्पन्न रुपये 2809 तर 9 कोटी तर दरडोई उत्पन्न 72 रुपये इतके असल्याचे सांगितले. दरडोई उत्पन्न 72 रुपये, दरडोई म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न. त्यानंतरचं पाहू आपण, बघा लक्षात घ्या. नंतर पाहतोय आपण भारतीय सांख्यिकी संघटना, ज्याला आपण ISI Indian statistical institute असे म्हणतो. तर काय आहे त्यांच्याविषयी माहिती आपण पाहू. ठीक आहे, ओके. 17 डिसेंबर 1931, 17 डिसेंबर 1931 रोजी प्रोफेसर PC Mahalanobis यांनी तात्विक आणि उपयोजित संख्याशास्त्र या विकासासाठी कलकत्ता येथे भारतीय सांख्यिकीय संस्था एक गैर नफा सोसायटी म्हणून स्थापन केली. ठीक आहे, ओके. भारतीय सांख्यिकी संस्था ज्याला आपण ISI Indian statistical society no profit या बेसवर त्यांनी सुरू केली. ठीक आहे, प्रोफेसर PC Mahalanobis यांनी 1931ला. 1933 पासून या संस्थेमार्फत संख्या नावाचे, ठीक आहे, ओके, महत्त्वाचं आहे. ठीक आहे, ओके, कोणत्या नावाचं, संख्या नावाचं. ठीक आहे, ओके, प्रश्न विचारतात. 1931ला यांनी याची सुरुवात केली ISIची. 1933 पासून संख्या नावाचं काय प्रकाशित होतं, जनरल प्रकाशित केले जाते.
पुढे स्वातंत्र्यानंतर 1959मध्ये या संस्थेला राष्ट्रीय महत्त्वाची संस्था, ठीक आहे, ओके, म्हणून दर्जा देण्यात आला. तेव्हापासून ती पदवी व पदव्युत्तर कोर्सेस उपलब्ध करून देत आहे. ठीक आहे, ओके, समजत आहे मित्रांनो? नक्कीच तुम्हाला समजत असेल. त्यानंतर आपण पाहू स्वातंत्र्य पश्चात राष्ट्रीय उत्पन्नाची मोजमाप. याच्या आधी आपण पाहिलं की स्वातंत्र्याच्या आधी पाहिलं, आता आपल्याला पाहतो स्वातंत्र्याच्या नंतर म्हणजे 15 ऑगस्ट 1947च्या नंतर भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न आणि कोणी प्रयत्न केले हे आपण पाहतो आहेत. ठीक आहे, ओके, बघा लक्षात घ्या मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, समजून घ्या बघा. ठीक आहे, ओके, पहा मग त्याच्यामध्ये काय म्हणतात बघा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न समिती, ज्याला आपण नॅशनल इन्कम कमिटी म्हटलं आहे, ठीक आहे, ओके, NIC, ठीक आहे, ओके. त्याच्या संदर्भात वरचं एक वाक्य महत्त्वाचं आहे. बघा काय म्हणतात, स्वातंत्र्यानंतरच राष्ट्रीय उत्पन्नाच्या सरकारी मोजमापास सुरुवात झाली. ठीक आहे, ओके, म्हणजे सरकारी मोजमापास सुरुवात कधीपासून झाली? ठीक आहे, ओके, स्वातंत्र्याच्या नंतर झाली. या दृष्टीने पहिले पाऊल म्हणजेच राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना होय. राष्ट्रीय उत्पन्न समिती स्थापन करण्यात आली आणि त्यांनी राष्ट्रीय उत्पन्न समितीने सरकारच्या दृष्टिकोनातून उत्पन्न मोजण्यासाठी सुरुवात केली. ठीक आहे, ओके. मग आपण पाहतो NIC, राष्ट्रीय उत्पन्न कमिटी. आता राष्ट्रीय उत्पन्न कमिटी, नॅशनल इन्कम कमिटी, राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना कधीची आहे? 4 ऑगस्ट 1949 रोजी प्रोफेसर PC Mahalanobis यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. समितीमध्ये कोण कोण होतं? मग समितीमध्ये होते DRD Gadgil, ठीक आहे, ओके. अजून कोण होतं? VKRV राव, हे काय होते? सदस्य होते. अध्यक्ष कोण होतं? PC Mahalanobis. समितीने आपला पहिला अहवाल, कसा अहवाल? पहिला अहवाल कधी? 1951ला पहिला अहवाल कोणत्या समितीने? NIC, ठीक आहे, ओके. व अंतिम अहवाल कधी? 1954मध्ये सादर केला. पहिल्या अहवालात समितीने 1948-49 या वर्षाचे राष्ट्रीय उत्पन्नाचे सरकारी आकडे जाहीर केले. तसेच राष्ट्रीय उत्पन्न गणनेसाठी संकल्पनात्मक आराखडा तयार केला. समितीने आपल्या अंतिम अहवालात, बघा हे महत्त्वाचं आहे, 1948 49, 49 50 आणि 50 51 साली चालू व स्थिर किमतीवर, ठीक आहे, ओके, चालू व स्थिर किमतीवर. याच्यानंतरच्या घटकात आपण चालू किंमत काय, स्थिर किंमत काय हे आपण सुद्धा पाहणार आहोत. ठीक आहे, ओके. 1948 49 या आधारभूत वर्षात, हे आधारभूत वर्ष सुद्धा आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो. बघा लक्षात घ्या, राष्ट्रीय उत्पन्नाची काय केली? गणना केली. ठीक आहे, ओके. या समितीच्या शिफारशीनुसार 1954मध्ये, 1900 कधी? 54, मी जिथे जिथे अंडरलाईन करतो ते फार महत्त्वाचं आहे. या समितीच्या शिफारशीनुसार केंद्रीय सांख्यिकीय संघटन, ठीक आहे, ओके, केंद्रीय सांख्यिकीय संघटनची स्थापना करण्यात आली. केंद्रीय सांख्यिकीय संघटन ज्याला आपण CSO असे म्हणतो, ठीक आहे, ओके, सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन, याच्याबद्दल माहिती आपण पाहणार आहोत समोरच. ठीक आहे, ओके, बघा लक्षात घ्या.
त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे, ठीक आहे, ओके. बघा, CSO, central statistical organisation किंवा ऑफिस. आता ऑफिस आणि ऑर्गनायझेशनमध्ये काय फरक, म्हणजे कधी बदल झाला, काहून झाला, हे आपण पाहणार आहोत. मग बघा, लक्षात घ्या, आपण पाहतोय सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस फार महत्त्वाची संघटना आहे भारत सरकारची, लक्षात ठेवा. भारत सरकारने 1954मध्ये, कधी? 1954मध्ये, भारत, हे बघा मी अंडरलाईन करतोय, भारत सरकारने 1954मध्ये राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजमापासाठी सरकारी एजन्सी म्हणून केंद्रीय सांख्यिकी संघटना, ज्याला आपण सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशनची स्थापना केली. कधी? 1954ला. प्रश्न आहे, उत्तर आहे, कव्हर झालेला आहे. संघटनेने एप्रिल 1955मध्ये कार्याला सुरुवात केली. प्रश्न हा सुद्धा विचारला की CSOच्या कार्याला सुरुवात कधी झाली आहे? 1955. तत्पूर्वी 1951मध्ये स्थापन करण्यात आलेली केंद्रीय सांख्यिकी संस्था, ज्याला आपण सेंट्रल स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट CSI, तिच्यात वर्ग करण्यात आली. जी CSI होती ते 1955ला CSOमध्ये मर्ज झाली. ठीक आहे, ओके, विलिनीकरण झाली, वर्ग करण्यात आली. अलीकडे या संघटनेचे नाव बदलून, ज्याचं नाव पहिले ऑर्गनायझेशन होतं, त्या ऑर्गनायझेशनच्या जागेवर काय आलं? कार्यालय आलं. म्हणजे पहिले ऑर्गनायझेशन म्हणजे संघटन होतं, त्यात झालं आता कार्यालय म्हणजेच ऑफिस झालं. ठीक आहे, ओके. CSOचं मुख्यालय फार महत्त्वाचं आहे, विचारतात. CSOचं मुख्यालय दिल्ली येथे आहेत, मात्र औद्योगिक सांख्यिकी विंग कुठे आहेत? कोलकाता येथे आहेत. CSOचे प्रमुख कार्य काय आहेत? राष्ट्रीय उत्पन्नाची काय करणे? गणना करणे. विचारतात तुम्हाला CSO राष्ट्रीय उत्पन्नाचे आकडे कोणत्या नावाने, हे सुद्धा विचारतात. हे सर्व जे जे मी पॉईंट पॉईंट करतो आहे ते सर्व तुम्ही तुमच्या रजिस्टरमध्ये उतरून ठेवायचे. ठीक आहे, ओके. CSO राष्ट्रीय उत्पन्नाचे आकडे राष्ट्रीय लेखा सांख्यिकी म्हणजेच नॅशनल अकाउंट स्टॅटिस्टिक्स या नावाने प्रकाशित करते. ओके, त्यानंतरचं पाहतोय आपण, बघा लक्षात घ्या. मग आता CSOचा हा लोगो आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. CSOचा हा लोगो आहे बघा, CSO central statistical office, ज्याची स्थापना 1954ची आहे. मग CSO मार्फत पुढील प्रकारची आकडेवारी संकलित व प्रकाशित केली जाते. मग कोणते कोणते आकडेवारी? त्यात आहे राष्ट्रीय उत्पन्न, नंबर 2 वार्षिक औद्योगिक सर्वेक्षण, नंबर 3 औद्योगिक उत्पादनाचा निर्देशांक, नंबर 4 ग्राहक किंमत निर्देशांक, ज्याला आपण CPI म्हणतो, रुरल अर्बन अँड कंबाईन. त्यानंतर विविध प्रकारचे आर्थिक सांख्यिकी म्हणजेच इकॉनॉमिक स्टॅटिस्टिक्स, त्यानंतर विविध प्रकारचे सामाजिक सांख्यिकी म्हणजे सोशल स्टॅटिस्टिक्स. या सर्व प्रकारची आकडेवारी संकलित म्हणजे कलेक्ट करण्याचा आणि त्याला प्रकाशित करण्याचा म्हणजे पब्लिश करण्याचं काम कोण करते? CSO करते. किती सोपं आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. त्याच्यानंतर ठीक आहे, ओके, त्याच्यानंतरचं पाहायचं आपल्याला नेक्स्ट काय म्हणतात, राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालय, ज्याला आपण NSSO. ठीक आहे, ओके, काय आहेत? NSSO. ठीक आहे, ओके, NSSO हे आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, ओके, NSSO. ठीक आहे, ओके, NSSO याच्याबद्दल माहिती पाहायची आपल्याला. काय म्हणते बघा लक्षात घ्या.
मग याचं इथे लोगोसुद्धा दिला आहे, चांगल्या प्रकारे समजून घ्या. National sample survey organisation. Bharat सरकारने 1950मध्ये, कधी? 1950मध्ये राष्ट्रीय नमुना सर्वेक्षणची स्थापना, म्हणजे फक्त पहिली होती NSS, काय होती? NS, national sample survey होतं, ची स्थापना 1950ला केली. मार्च 1970मध्ये, कधी? मार्च 1970मध्ये NSSची पुनर्रचना, NSSची पुनर्रचना, ठीक आहे, करण्यात येऊन काय झालं? राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संघटना, जी 1950मध्ये फक्त NSS होती, 1970मध्ये ती NSSO झाली. ठीक आहे, ओके. अलीकडे संघटनेचे रूपांतर राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालय करण्यात आले आहेत. संघटन जागेवर कार्यालय आले, एवढंच झालंय. ऑर्गनायझेशन जागेवर ऑफिस आलं आहे. ठीक आहे, okay. National sample survey NSSO मार्फत विविध प्रकारची नमुना सर्वेक्षण केली जातात. त्यांचे प्रमुख चार प्रकार आहेत. मग NSSO मार्फत चार प्रकारचं सर्वेक्षण, ठीक आहे, ओके, केलं जाते. पहिलं आहे नंबर 1 घरगुती सर्वेक्षण, डोमेस्टिक सर्वे. त्यानंतर आहे उपक्रम सर्वेक्षण, ठीक आहे, ज्याला प्रोजेक्ट सर्वे म्हणतो. नंतर आहेत ग्राम सुविधा, ठीक आहे, ओके, ज्याला आपण रुरल फॅसिलिटीज सर्वे. त्यानंतर आहे भूमी व पशुधन धारणा, लँड, ठीक आहे, ओके, अँड ॲनिमल, ठीक आहे, ओके, सर्वे, ठीक आहे, ओके, हा आहे. ठीक आहे, ओके. त्यानंतर पाहू आपण NSSO मार्फत चार विभागामार्फत चालते NSSOचं कार्यालय. ठीक आहे, ओके. मग ते चार विभाग कोणते बघा, लक्षात घ्या. मग चार ऑफिसेस आहे NSSOचे, NSSOचे. पहिला आहे सर्वे डिझाईन व रिसर्च विभाग कोलकाता, दुसरा आहे फील्ड ऑपरेशन विभाग कुठे? नवी दिल्ली. पहिला आहे कोलकाता, दुसरा आहे फील्ड ऑपरेशनचं नवी दिल्ली व फरीदाबाद, तिसरा डाटा प्रोसेसिंग विभाग कोलकाता आणि चौथा आहे समन्वय प्रकाशन विभाग नवी दिल्ली. ओके, समजलं मित्रांनो? चार विभागामार्फत NSSOचं कार्य चालतं. ठीक आहे, ओके. त्यानंतर, ठीक आहे, ओके, समजलं असेल मित्रांनो तुम्हाला, नक्कीच चांगल्या प्रकारे समजलं असेल आशा व्यक्त व्यक्त करतो. आणि दुसऱ्या भागात राष्ट्रीय उत्पन्न झाल्यानंतर दुसऱ्या भागात भारतीय अर्थव्यवस्थेचा दुसरा आपण घटक घेऊन येतोय. तोपर्यंत धन्यवाद.